नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. वस्तू व सेवा कर विभागाचं 4 जानेवारी 2024 रोजीचं आलेलं जे आदेशपत्र आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विशेष राज्य आयुक्त कार्यालय माझं मुंबई, माझगाव मुंबई यांच्याकडनं आलेलं हे आदेश आहे. तर तुम्ही बघू शकता, कर सहाय्यक मुख्य परीक्षा 2021च्या निकालाद्वारे 225 उमेदवाराची कर सहाय्यक पदावरील सरळ सेवाद्वारे नियुक्तीसाठी शिफारस केली आहे. त्यापैकी सोबतच्या परिशिष्टामध्ये स्तंभ क्रमांक 4मधील उमेदवाराच्या त्यांच्या नावासमोर दिलेल्या कार्यालयात ते प्रत्यक्ष हजर झाल्याच्या दिनांकापासून नामनिर्देशाने निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे. सदर उमेदवाराला हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांक 30 दिवसाच्या आत नियुक्ती स्वीकारणे अनिवार्य आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची ज्यांचं लिस्टमध्ये नाव आहे. त्यानंतर खाली अटी शर्ती अधीन राहून कर सहाय्यकाची सुधारित वेतन मॅट्रिकमधील वेतन श्रेणी देण्यात आली, मूळ वेतन श्रेणी देण्यात अशी असेल. त्यानंतर वैद्यकीय तपासणी व पोलीस पडताळणीच्या अधीन राहून करण्यात येत आहे. पदावर रुजू होताच सदर उमेदवारास तात्काळ वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात येईल. सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याने वैद्यकीयदृष्ट्या कर सहाय्यक पदासाठी जर उमेदवारास अयोग्य ठरवले तर सदर उमेदवाराची नियुक्ती संपुष्टात आणण्याचे अधिकार वस्तू व सेवा कर विभागाने राखून ठेवले आहेत आणि त्या प्रसंगी सदर उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून नेमणूक संपुष्टात आणण्याच्या दिनांकापर्यंत सदर उमेदवारास दिली गेलेली वेतनाची रक्कम विभागास परत देण्यात अथवा वेतनाची देय असलेली रक्कम वस्तू व सेवा कर विभागाकडून राखून ठेवण्याचा हक्क विभागास असेल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याच्यामध्ये संपूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे आणि ज्या वस्तू व सेवा कर विभागामध्ये ज्या उमेदवाराची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी देण्यात आलेले हे संपूर्ण डिटेल त्यांनी हे PDF वाचायचं आहे. हे जे PDF आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण उपलब्ध करून देते. त्यानंतर तुम्हाला कर सहाय्यक 2021साठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या परीक्षा ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार आयोगाने सर्व उमेदवाराची शिफारस त्यांनी त्यांच्या आवेदनपत्रात केलेल्या दाव्यानुसार केली असून या उमेदवाराच्या जन्म तारखा, शैक्षणिक पात्रता, मागासवर्ग किंवा शारीरिक अपंगत्वाबाबत दावे आयोगाने उमेदवाराच्या मूळ कागदपत्रावरून तपासले नसल्याने उमेदवारांना कुठल्याही टप्प्यावर अर्जातील दावे चुकीचे आढळून आल्यास ते नियुक्तीसाठी अपात्र ठरतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर ज्या उमेदवाराचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे तर त्यांनी तिथे वेळेमध्ये हजर राहायचे. 30 दिवसाच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती पदावर नियुक्त झालेल्या पदावर तुम्हाला हजर राहायचं आहे. तर इथं उमेदवाराचं नाव देण्यात आले, गुणवत्ता क्रमांक देण्यात आलेला आहे, उमेदवाराचा मूळ प्रवर्ग देण्यात आलेला आहे, उमेदवाराचा निवडीचा प्रवर्ग कोणता आहे ते देण्यात आलेले आहे आणि स्थापनेचे ठिकाण जे आहे म्हणजे त्यांचं निवडीचं ठिकाण जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर सर्व उमेदवारांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव चेक करा त्यांचं आणि ही माहिती तुमच्या सर्व उमेदवारापर्यंत, सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. मग जर त्यांनी कर सहाय्यक 2021ची परीक्षा दिली असेल आणि त्यांची निवड झाली असेल तर ते त्यांचं नाव या लिस्टमधनं चेक करून घेतील. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.